नमस्कार, मी भाऊसाहेब खेडेकर, Jay seva kendra Parner. संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना आनंदाची बातमी. या लाभार्थ्यांना आता 2500 रुपये मिळणार याची बातमी अनेक सोशल मीडियावरती, अनेक मीडियावरती आपल्याला ऐकायला मिळाली असेल, पण प्रत्यक्षात सर्वांना हे पैसे मिळणार आहेत का? तसं नाही. हे 2500 रुपये जे दिव्यांग लाभार्थी आहेत, म्हणजे अपंग लाभार्थी आहेत, त्याच लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार आहेत. बाकीच्या श्रावणबाळ योजना, इंदिरा योजना किंवा विधवा परित्यक्ता या लाभार्थ्यांना 1500 रुपये दरमहा मिळणार आहेत, ते मिळत आहेत. त्यामुळे सर्वांनी एक लक्षात घ्यावा का आपल्याला सर्वांना हा लाभ मिळणार नाही, फक्त दिव्यांग लाभार्थ्यांनाच हा लाभ मिळणार आहे. पण ते कधी मिळणार? येत्या ऑक्टोबरमध्ये ह्या दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये खात्यावरती जमा होतील. बाकीच्या लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार नाही. त्यांना 1500 रुपये जे अनुदान चालू आहे ते रेग्युलर मिळणार आहे. पण दिव्यांग लाभार्थ्यांनी आता इथून पुढं आपलं सर्टिफिकेट ऑनलाईन आहे का ते चेक करणं गरजेचं आहे. दिव्यांग लाभार्थ्यांनी सर्टिफिकेट काढलेत पण ते जुनेच आहेत, पण इथून पुढल्या काळात ते ऑनलाईन पाहिजे. ऑनलाईन जर नसेल तर आपल्या अनुदानाला काही अडचण येऊ शकते, कारण आधार संलग्न जे दिव्यांग सर्टिफिकेट आहे आत्ताचं ऑनलाईन, ते आधार संलग्न म्हणजे आधार UID card KYC करणं हे आत्ता गरजेचं झालेलं आहे. त्यामुळं सर्व दिव्यांग लाभार्थ्यांनी आपलं UID card KYC करून घ्यावा. ज्यांचं ऑनलाईन सर्टिफिकेट नसेल त्यांनी ऑनलाईन सर्टिफिकेट काढून घ्यावा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी इथून पुढल्या काळात आपल्याला वेगवेगळ्या योजनेची माहिती आपणास मी देणार आहे. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढले व्हिडिओ आता मी लाईव्ह तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल.